वाघोलीतील सोसायटी बिल्डिंगच्या आवारात वाईन शॉपला महिलांचा विरोध, सोसायटी धारकांचे जिल्हाधिकाऱ्यांना लेखी निवेदन. वाघोलीमध्ये सोसायटीच्या आवारात येणाऱ्या वाईन शॉपला सोसायटीतील रहिवासी महिलांनी तीव्र विरोध दर्शवलाय. परिसरात वाईन शॉप आल्यास रस्त्यावर उतरून आंदोलनाचा इशारा महिलांनी दिलाय. वाईन शॉप येणाऱ्या सोसायटीमध्ये एक शाळा तर सोसायटीच्या समोर दुसरी शाळा असल्याने महिलांकडून विरोध वाढला. वाईन शॉप सुरू झाल्यास विद्यार्थ्यांवर परिणाम होणार, तर बिल्डिंगच्या आवारात वाईन शॉपला परवानगी देऊ नये असे लेखी निवेदन वाघोलीतील हॅपी होम्स सोसायटी धारकांनी जिल्हाधिकारी व संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना दिलंय. सोसायटीमधील काही दुकान मालकांनी सोसायटीला विश्वासात न घेता आणि कोणताही पत्रव्यवहार न करता अचानकपणे काही दुकानांमध्ये वाईन शॉपचे दुकान सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. सोसायटीमध्ये बिल्डिंगमध्ये स्ट्राईक माइंड स्कूल आणि बिल्डिंगच्या समोर लिटिल विंग स्कूल या दोन लहान मुलांच्या शाळा आहेत व 200 मीटरवरती 10वीपर्यंतचे रेमंड स्कूल आणि स्पोर्ट्स अकॅडमी आहे. तसेच 100 मीटर अंतरावरती जीवनतारा हॉस्पिटल व लाईफ केअर हॉस्पिटल आहे आणि 50 मीटर अंतरावर श्री खंडोबा मंदिर आहे. हॅपी होम सोसायटीच्या बाजूला Cozy Home Society, Jubilation Society, Grand Ventila Society आहे. तसेच या सर्व सोसायटीच्या लहान मुलांच्या शाळेच्या बस थांबण्याची जागा त्या दुकानांसमोर आहे. तसेच सोसायटीतील महिला व लहान मुलांना बाहेर येणं जाणं अवघड होणार आहे. वाईन शॉपचा या सर्व गोष्टींवर परिणाम होऊ शकतो. सोसायटीच्या आवारात वाईन शॉपचे दुकान सुरू होऊ नये यासाठी महिलांनी एकत्र येत विरोध करण्याचा निर्णय घेतलाय. वाईन शॉप होऊ नये असं विरोधातील सह्यांचे पत्रक जोडत सोसायटीच्या बिल्डिंगच्या जागेत किंवा आवारात कुठेही वाईन शॉप होऊ देऊ नये असं लेखी निवेदन देण्यात आलंय.
आम्ही हॅपी होम्सच्या महिला जर ही दारूची दुकानं इथं आली तर आम्ही बाटली आडवी करून रस्त्यावरती उतरून आंदोलन करू आणि ह्याचा आम्ही ह्याला विरोध करू सगळ्या बायका मिळून. काही कल्पना न देता, NOC न घेता हे दारूचं शॉप येत आहे आणि ह्याला आमचा पूर्ण विरोध आहे, कारण की सोसायटीमध्ये बायका असतात, ते आपल्या मुलांना सोडायला बाहेर, शाळेत सोडायला, इकडं तिकडं जायला बायका बाहेर असतात आणि जर गेटजवळ दारूचं दुकान असेल तर महिलांना किती ह्याचा त्रास होईल याचा विचार न करता दारूचं दुकान उघडण्यात येत आहे. आमचा ह्याला विरोध आहे, कारण की आमचे लहान मुलं ह्याच्यापासून काय शिकणार आहेत आणि महिला सुरक्षित आहेत का? जर इथं रस्त्यावरती दारूचं शॉप आहे तर आम्ही महिला चालू शकत नाही. आता आमच्या सोसायटी खाली दारू शॉप येतं, ह्याचा आम्हाला किती म्हणजे किती त्रास होणार आहे ह्याचा काहीही विचार करण्यात येत नाहीये. आणि नाही म्हटलं तरी इथं जवळपास किती सोसायटीज आहेत, 4 सोसायटीच्या बायका, मुली, लहान मुलं हे सगळे असणार आहेत, शाळा असणार आहेत, याचा काही विचार न करता रेसिडेन्शियल एरियामध्ये वाईन शॉप सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्याला आमचा पूर्ण म्हणजे पूर्ण विरोध आहे. जर हा निर्णय ह्यांनी वापस घेतला नाही तर आम्ही महिला रस्त्यावरती उतरू, आंदोलन करू.
आम्ही सोसायटीमध्ये शॉप, घर यासाठी घेतलं होतं की आम्हाला इथे काहीतरी मुलांना घडवायला भेटेल, शिकायला भेटेल, पण याचा खूप वाईट परिणाम होतोय आणि आम्हाला कुठलीच माहिती न देता इथे शॉप ओपन करण्यात आलेला आहे. जरी पुरुषांना माहिती असेल, पण लेडीजला इथे शॉप ओपन होणार आहे याबद्दल काहीच माहिती नव्हती. कारण इथे फक्त पुरुष राहत नाहीत, महिला सुद्धा राहतात. महिला वर्गांना सुद्धा एकदा माहिती देण्यात यायला पाहिजे होती की त्यांना या गोष्टीबद्दल काही म्हणजे अपोज आहे का नाही. आम्हाला या गोष्टीचा पूर्णपणे विरोध आहे. आम्हाला इथे वाईन शॉपिंग नकोय, कारण इथूनच जवळ दोन शाळा आहेत, लिटल विंग स्कूल आहे, इथे सोसायटीमध्ये एक स्कूल आहे, तसेच 50 किलोमीटरवर, 50 मीटरवर इथे एक खंडोबाचं मंदिर आहे आणि सुप्रीम.